दुर्दैवाने स्फोट झाल्यानंतर अनेकांनी याचा संबंध बिहारच्या निवडणुकांशी जोडला. हे अत्यंत दुर्दैवी आहे. तुम्हाला सांगतो, या स्फोटांचा आणि निवडणुकांचा, बिहार निवडणुकीचा सुतराम संबंध नाहीये. RDX वापरलं असतं तर क्रेटर मिळालं असतं, अशा प्रकारचे अकलेचे तारे आपल्याकडे एका नॅशनल चॅनलवरच्या प्रख्यात संपादकांनी तोडले. त्याचबरोबर यापूर्वी देखील कारगिल युद्ध असेल किंवा 26/11 असेल, यांचं वार्तांकन हे शत्रू राष्ट्राला कसं उपयोगी होतं हे आपण पाहिलेलं आहे. एक लक्षात ठेवा, बिहारमधल्या निवडणुकीवरून देशाचं लक्ष वळवण्याकरता ही अशी कृत्य सरकार किंवा सरकारच्या एजन्सीज करतायत. अशा प्रकारचे आकले तारे सुद्धा समाज माध्यमांवरून आपल्याकडे केलेले आहेत. लोकांचा सरकारवरचा आणि सरकार आणि लोक यांच्यामधला विश्वास कमी व्हावा, डळमळीत व्हावा, अराजक माजावं आणि फ्रीडम ऑफ स्पीचच्या नावाखाली त्यांचं फेक नॅरेटिव्ह, खोटं तथ्य पसरवायला संधी मिळावी आणि ते त्यांना करावं असं वाटतं, हा देशद्रोह आहे असं माझं स्पष्ट मत आहे.